रोहित पवार यांची आज सरकारची दुसरी फाईल उघडणार आहेत. दुसरी फाईल आणि आणखी आकडा मोठा अशी एक्सपोज काल पवारांनी केली होती आणि गेल्या आठवड्यात भ्रष्टाचाराची दोन प्रकरणं त्यांनी बाहेर काढली होती. राज्यातील दूध घोटाळा प्रकरणी ही फाईल उघडली होती आणि रोहित पवार आज पुन्हा अकरा वाजता कोणती फाईल उघडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय की रोहित पवारांनी काल एक्सपोज केली, त्या एक्सपोजमध्ये नेमकं काय म्हटलंय?
यापूर्वी आपल्याला कल्पना आहे, मागच्या आठवड्यामध्ये रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि वेगवेगळे आरोप जे आहेत ते सत्ताधारी मंत्र्यांवर केलेले होते. जेव्हा त्यांच्यावर ईडी कारवाई करण्यात आली त्यानंतरच त्यांनी अशा पद्धतीचा इशारा दिलेला होता की सत्तेतल्याच काही मंत्र्यांकडून मला अशा पद्धतीचा फाईल पुरवण्यात आल्यास ज्यामध्ये सत्ताधारी पक्षातल्या अनेक मंत्र्यांचे जे घोटाळे आहेत ते समाविष्ट आहेत आणि त्याची सगळी जी पोलखोल आहे ती करणार असल्याचं रोहित पवारांनी यापूर्वी सांगितलेलं होतं. आज अगदी तासाभराच्या कालावधीत रोहित पवार दुसरी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि असा अंदाज आहे की ते तानाजी सावंत यांच्याबद्दलच्या सरकारमधल्या घोटाळ्याची जी फाईल आहे ती उघड करतील आणि कशा पद्धतीने नेमके घोटाळे समोर त्यांनी केलेले आहेत त्याची सगळी जी आकडेवारी आहे ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगणार असल्याची प्राथमिक माहिती मिळते. बघावं लागणार आहे अकरा वाजता रोहित पवार नेमकी कोणती फाईल घोटाळ्याची उघडतात आणि कोणत्या मंत्र्यांवर निशाणा साधतात.
बरोबर आहे, या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेलच. अपडेट्स घेत राहू. ज्ञानेश्वर, धन्यवाद.